अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये माननीय आयुक्त तथा पोलीस आयुक्त यांच्या संयुक्तिक कारवाईला सुरुवात झालेली आहे. अनधिकृत पशुपालनासंबंधी मागील एक महिन्यापासून आपण पशुपालकांना नोटिसेस दिल्या होत्या. त्या अनुषंगाने शहरामध्ये जो मोकाट जनावरांचा त्रास आहे, त्यामुळे अपघात होतात, लहान मुलांना इजा होतात किंवा नागरिकांची जीवितहानी होते. या संपूर्ण प्रकरणावर कारवाई करण्यासाठी माननीय आयुक्त यांचे धडक कारवाईचे आदेश आहेत. या कारवाईच्या संबंधाने सर्व अमरावतीतल्या महानगरपालिकेतल्या क्षेत्रातील सर्व पशुपालक पालकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी आपले परवाने लवकरात लवकर काढावा काढावेत, अन्यथा आपल्या राहत्या जागेतही आपल्याला आयुक्तांच्या परवानगीशिवाय जनावरे ठेवता येणार नाहीत आणि त्या संबंधाने होणारे संपूर्ण आर्थिक नुकसानीची जबाबदारी त्यांची स्वतःची राहील. आणि सरकारी कारवाईमध्ये जो कोणी माणूस मध्यस्थी करेल किंवा सरकारी कारवाई अडवण्याचा प्रयत्न करेल, त्यासाठी पोलीस प्रशासन तथा कायदेशीर कारवाई त्यांच्या सर्वांवर करण्यात येईल. सध्या परिस्थितीमध्ये सबनीस प्लॉट, दस्तूरनगर, राजापेठ झोन या भागांमध्ये कारवाई होत आहे.